नमस्कार, Sanchi's Kitchenमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये आजचा मेनू बघणार आहोत. तर चला मग वेळ न घालवता पटकन तयारीला लागूयात. तर चला आपण आता कणिक मळायला घेऊयात.
तर मग आपण इथे फुलके करणार आहोत. फुलक्यासाठी मी इथे सगळ्यात पहिल्यांदा कणिक मळून घेते आहे. तर मी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे, साधारण एक मोठे 5 चमचे मी इथं पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात, थोडंसं तेल घालूयात. आता इथे आपण जे फुलके करणार आहोत हे beet घालून फुलके करायचे आहेत. तर इथे मी beet त्याची साल काढून खिसून घेतलेलं आहे, ते beet मी इथे घेते आहे. साधारण एक मीडियम साईजचे beet आपण इथे घेतलेलं आहे. आता हे सगळं beet छान पिठामध्ये मिक्स करू आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपण ही कणिक भिजवून घेणार आहोत. आता कणिक भिजवत असताना मी नेहमी सांगत असते, पाणी एकदम घालायचं नाही आणि व्यवस्थित कणिक सगळी अशी छान ओली करून ती भिजवायची, म्हणजे पटकन भिजली जाते. तुम्ही ते बघू शकताय. थोडंसं आता मी तेल वरून लावून, कणकीच्या वरून तेल लावून ही जी कणिक आहे ही एकसारखी करून घेते. आणि आता आपली ही कणिक भिजून झालेली आहे. मी ही एका बाजूला ठेवून देते, ती छान भिजेल तोपर्यंत आपण matkichi usal करून घेऊयात. matkichi usal करण्यासाठी इथे आपण एक टोमॅटो चिरून घेतोय. मी डायरेक्ट कुकरमध्येच matkichi usal करते. इथे मी कुकरमध्ये तेल घेतलंय, ते व्यवस्थित गरम झालंय. त्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग आणि हळद घातलेलं आहे. आता आपण जो टोमॅटो चिरून घेतला होता तो देखील आपण याच्यामध्ये घेऊयात. आणि इथे मी तिखट घालतेय, हे आपण थोडंसं परतून घेऊयात. थोडंसं मीठ घातलंय मी इथे. आणि आता इथे जे मटकीला मोड आणून घेतलेत मी ते घेतेय. घरीच मी मटकीला मोड आणून घेतलेले आहेत. आता हे आपण सगळं छान असं परतून घेऊयात आणि याच्यावर झाकण ठेवून याला एक वाफ आणून घ्यायची आहे. आता मी याच्यामध्ये पाणी घालतेय, गरम पाणी घालतेय. आपल्याला इथे खूप पाणी नाही घालायचं कारण matkichi usal करतोय आपण, तर थोडंसं अगदी अंगाबरोबर पाणी जे म्हणतात तेवढंच घालायचं. चवीनुसार मीठ घालतेय, मीठ मगाशी पण एकदा घातलं होतं. आणि थोडासा गूळ घालतेय, गूळ ऑप्शनल आहे पण छान लागतो. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर इथे मी घातली आहे आणि एक मोठा चमचा शेंगदाण्याचं कूट इथे घातलेलं आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे हे. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे.
आता तुम्ही इथे बघू शकता गरम पाणी घातल्यामुळे लगेच उकळी आली आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊयात आणि मी याची साधारण एकच शिट्टी करणार आहे, एक किंवा दोन, त्यापेक्षा मटकीसाठी जास्त शिट्टी करावी लागत नाही. आता आपली ही matkichi usal होतीये तोपर्यंत आपण जी कणिक भिजवलेली आहे त्याचे फुलके करून घेऊयात. आता इथं जे आपण बीट घातलंय हे कच्चंच बीट घेतलेलं आहे. छान असं बीट मुलांच्या पोटामध्ये जातं, छान असा रंग असल्यामुळं मुलं अगदी आवडीनं खातात, वेगळी काही इथे तामझाम करावी लागत नाही. थोडंसं बीट किसून घ्यायचं आणि नेहमीच्या कणकीमध्ये घालायचं. साधाच आपला फुलका पण त्याच्यामध्ये पौष्टिक असं बीट मुलांच्या पोटात जातं. तर तुम्ही इथे बघू शकता फुलका आपला लाटून झालाय. आता तो आपण तव्यामध्ये घेऊन दोन्ही बाजूने छान असा भाजून घ्यायचा आहे. मस्त किती छान दिसतोय ना. आता मी याला तूप लावून घेते. तूप शक्यतो तव्यावरून पोळी काढल्यानंतर फुलका किंवा पोळी जे काही असेल ते तव्यावरून खाली घेतल्यानंतर लावून घ्यायचं. मी इथे तुम्हाला दाखवण्यासाठी तव्यावर लावून दाखवणं मला सोपं जातंय म्हणून मी दाखवतेय, कारण तव्यावर लावलं की उगाच धूर जास्त होतो घरामध्ये, त्यामुळे शक्यतो फुलका किंवा पोळी जे काही असेल ते खाली घेतल्यानंतर मग त्याला तूप लावून घ्यायचं. दोन्ही बाजूला छान असं तूप लावून खरपूस आपण आपला जो फुलका आहे बीट घालून केलेला तो भाजून घेतलाय, मस्त दिसतोय. तर हा असा पौष्टिक फुलका आपला तयार झालाय. दोन्ही बाजूने छान खमंग असा तो भाजून घेतलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि हे अशाच पद्धतीनं आपण बाकीचे फुलकेसुद्धा करून घेणार आहोत. आज आपण इथे भोपळ्याचा हलवा करणार आहे. तर त्याच्यासाठी इथे एक भोपळा घेतला आहे, त्याची साल काढून मी घेते. भोपळा कोवळा असल्यामुळे मी डायरेक्ट तो खिसून घेते. जर बिया असतील भोपळ्यामध्ये तर अशा वेळेला मग भोपळा कट करायचा आणि मग तो वरचा बीचा जो भाग असतो तो काढून घ्यायचा. हा मी असाच डायरेक्ट खिसून घेते. खिसताना भोपळा फार बारीक बारीक नाही खिसायचा, असा मोठा मोठाच खिसून घ्यायचा. भोपळा काळा पडतो त्यामुळे त्याच्याकडे लक्ष द्यायचं. तर पटकन खिसून घ्यायचा. यानंतर आता मी कढईमध्ये तूप घेतलंय आणि लगेचच या तुपामध्ये हा भोपळा घेते मी. आणि हा जो खिसलेला भोपळा आहे हा तुपामध्ये छान असा एक 10 ते 15 मिनिट परतून घ्यायचा आहे. आता हा जो खिसलेला भोपळा आहे ना हा साधारण एक 1.5 कप, 1 ते 1.5 कप आहे. तर याच्यासाठी बारीक गॅसवर साधारण बारीक ते मध्यम गॅसवर साधारण एक 10 ते 15 मिनिट आपण हा परतून घेणार आहोत. त्यामुळे जेवढी क्वांटिटी असेल ना त्या अंदाजाने तो भोपळा तेवढा परतून घ्यायचा. जो किस आहे तो तेवढा परतून घ्यायचा. तो छान शिजल्यासारखा जाणवेपर्यंत तो तुपामध्ये परतून घ्यायचा, कारण आपण याच्यामध्ये दूध पण घालणार आहोत. दूध मी एका बाजूला गरम करून घेतलेलं आहे. आता हा साधारण एक थोडा वेळ आपला परतून होतोय तोपर्यंत आपण वाटली डाळ करून घेऊयात. तर त्याच्यासाठी मी इथे हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून एक 3 ते 4 तास भिजत ठेवली होती. ती आता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते. हे सगळं करत असताना एका बाजूला मध्ये जेव्हा मध्ये आधी आपण भोपळासुद्धा परतत राहायचं आहे. आता याच्यामध्ये एक मिरची घातलेली आहे आणि जिरे घातलेले आहेत. आता आपण हे बारीक करून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता हे अशा पद्धतीनं मी बारीक केलेलं आहे. बारीक करताना मी याच्यामध्ये पाणीसुद्धा घातलं आहे. एकदम स्मूद असं बारीक करून घेतलं आहे मी. असं हे असं थोडंसं पाणी घालून बारीक केलं की ती जी तर ती आपली जी वाटली डाळ आहे ती छान अशी मऊ होते. त्यामुळे ती व्यवस्थित बारीक पण करायची आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा घालायचं. ही अशी साधारण आपण ही करून घ्यायची. थोडा वेळ लागतो डाळ परतायला, पण ती डाळ खूप छान अशी मऊसूत लागते एकदम. तर आता हे इथे मी एक कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल घेतलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर मी मोहरी घालते आहे त्याच्यामध्ये आणि थोडेसे जिरे घालते आहे. मोहरी आणि जिरे छान तडतडले, जिरे छान फुलले की आपण याच्यामध्ये हिंग घालूयात. फोडणी खूप महत्त्वाची असते. थोडीशी हळद घालते आहे आणि अशी खमंग फोडणी करून झाली की याच्यामध्ये आपण जी डाळ बारीक करून घेतली होती ती घालायची. आणि इथे मी एक अर्धा चमचा, मोठा अर्धा चमचा तिखट घातलाय आणि चवीनुसार मीठ. हे सगळं आपण परतून घ्यायचं आहे. आता इथं जे मी तिखट घातलंय ना, हे छान रंगाचं तिखट आहे, त्यामुळे डाळीला एक छानसा रंग येतो. आपण तिखट स्किप केलं तरी चालेल, फक्त हिरव्या मिरचीची सुद्धाही डाळ करू शकतो, पण एक मस्त असा रंग येण्यासाठी शक्यतो तिखट घालायचं. हे थोडंसं परतून झालंय आणि याच्यावर मी झाकण ठेवतेय. त्याला छान वाफ आणत आणत आपण ही डाळ परतून घेणार आहोत. तुम्हाला आत्ता फार ती घट्टसर दिसतीये, तुम्ही बघू शकता झाकण काढल्यानंतर परत ती तशीच आहे. आता मी परत एकदा याच्यावर झाकण ठेवलंय, तिला छान अशी वाफ येऊ द्यायची आहे. डाळीला वाफ येते तोपर्यंत आपल्या भोपळ्याच्या हलव्याला जे ड्रायफ्रूट्स लागणार आहेत ते मी चिरून घेते. इथे मी काही काजू आणि बदाम घेतलेले आहेत, त्यांना असं बारीक छान कट करून घेते. तुम्ही इथे बघू शकता बदाम सगळे मी चिरून घेतलेत आणि थोडेसे काजूसुद्धा आपण चिरून घेतोय. यांनी एक छान रिचनेस येतो आपल्या हलव्याला. तर हे अशा पद्धतीने आपले काजू आणि बदाम कट करून झालेले आहेत. आता एका कडल्यामध्ये थोडं तूप घेते आणि या तुपात अर्थातच आपण हे काजू आणि बदाम थोडेसे तळून घेणार आहोत.
हे बारीक चिरलेले आहेत, त्यामुळे गॅस शक्यतो बारीक गॅसवरच पटकन परतून घ्यायचे, लवकर करपतात नाही तर. तुम्ही इथे बघू शकता अगदी लगेच ते छान तळले गेलेले आहेत. मस्त लागते एक तळलेल्या सुक्या मेव्याची तळलेली चव एक छान लागते. आता तुम्ही इथे बघू शकता आपली जी डाळ आहे त्याला छान वाफ आली आहे. मध्ये हे सगळं करताना मध्ये एकदा मी ती डाळ परतून घेतली होती. एक साधारण 15 मिनिट वगैरे मगासपासून आपण याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. मध्ये मध्ये मात्र मी चेक करत होते, कारण खाली डाळ कढईला डाळ लागू शकते, त्यामुळे ते लक्षात घेऊनच करायचं. तुम्ही ते बघू शकता बऱ्यापैकी डाळ मोकळी झाली आहे. आता याच्यावर मी कोथिंबीर घालते बारीक चिरलेली आणि हे परतून घेऊयात. आता हे वाटली डाळीमध्ये कोथिंबीर घातल्यानंतर माझ्या लक्षात आलं फोडणीमध्ये कढीपत्ता आवर्जून घालायचा, खूप छान चव लागते. कढीपत्ता घातलाच पाहिजे. माझ्याकडे आज घरात नव्हता म्हणून मी घातलेला नाहीये, पण तुमच्याकडे जर असेल तर आठवणीनं वाटल्या डाळीमध्ये कढीपत्ता घाला, छान चव येते. तर ही अशी वाटली डाळ मी परतून घेते. मस्त मगाचपेक्षा तुम्हाला लक्षात येत असेल एकदम मोकळी झाली आहे ती. आता मी याच्यावर परत एकदा झाकण ठेवते आणि आता आपण एक 5 मिनिटांनी मी हे झाकण काढलंय. तुम्ही बघू शकता छान वाफ आली आहे आपल्या वाटल्या डाळीला. मी थोडीशी परतून दाखवते तुम्हाला. मस्त अशी मोकळी चमचमीत झणझणीत अशी आपली वाटली डाळ तयार आहे. आता ही एका बाजूला अशी झाकून ठेवते. तुम्ही बघू शकता काय मस्त मऊ झाली आहे. तर ही वाटली डाळ मी अशीच एका बाजूला ठेवून देते आणि आपण आपला भोपळ्याच्या हलव्याकडे हलवा बघूयात आता. तर तुम्ही इथे बघू शकता जो भोपळ्याचा हलवा आहे तो बऱ्यापैकी परतून झालेला आहे. एक साधारण मी 10 ते 15 मिनिट तुम्हाला म्हणाले तसं हा भोपळा परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण दूध घालायचं आहे. तर इथे मी जे दूध घालणार आहे ते साधारण हे 1.5 कप होता ना भोपळा, त्याच्यापेक्षा जास्त दूध घालणार आहे. 1.5 ते 2 कप मी इथे दूध घालणार आहे. आणि जे दूध मी इथे घालतेय हे दूध साईचं दूध आहे. साईसह आपण याच्यामध्ये दूध घालतोय. यांनी खूप छान अशी चव येते. जर साय घरात तुमच्याकडे असेल तर आवर्जून साय घाला. हा हलवा करताना आपण याच्यामध्ये खवा किंवा मिल्क पावडर हे काहीही वापरणार नाही. हे जे काही दूध आहे हे जे दूध घातल्यानंतर साधारण बराच वेळ हे पूर्ण दूध आटेपर्यंत आपल्याला हा हलवा परतून घ्यायचा आहे. कंटिन्यू परतत नाही राहिलं तरी चालेल, फक्त लक्ष मात्र ठेवायचं आहे. तर तुमच्या इथं लक्षात येत असेल जोपर्यंत दुधाला एक उकळी येत नाही तोपर्यंत हे सतत आपण हलवत राहायचं. म्हणजे होतं काय, दूध फुटत नाही. दूध फुटण्याची अजून भीती असेल तर मग दूध किसामध्ये घालण्याच्या आधीच थोडासा अगदी एक चिमटभर सोडा दुधामध्ये घालायचा, यामुळे सुद्धा दूध फुटत नाही. आणि एवढं सगळं करून सुद्धा दूध याच्यामध्ये फुटलं काहीही हरकत नाही, कारण तुम्हाला माहिती आहे दुधापासून बनवलेली प्रत्येक मिठाई ही दूध फुटल्यानंतरच बनवतात, त्यामुळे त्याची चवसुद्धा खूप छान लागते. सॉरी फॅमिली, माझ्याकडून इथे हे दूध आटल्यानंतर मी जी साखर याच्यामध्ये घातली तो व्हिडिओ पूर्ण स्किप झालेला आहे माझ्याकडून. तो मी व्हिडिओ पॉज केल्यानंतर तो चालू करायचं पूर्ण विसरून गेले, त्याबद्दल खरंच सॉरी. तर हे दूध जेव्हा पूर्ण आटलं त्यानंतर मी याच्यामध्ये साधारण एक 1/3 कप साखर घातली होती. ही साखर या क्वांटिटीला परफेक्ट आहे, अगदी व्यवस्थित गोड होतो, यापेक्षा जास्त घालायची गरज नाही आहे. आणि साखर घातल्यानंतर सुद्धा हे जे मिश्रण आहे ते परत एकदा पातळ झालं आणि ते मी साधारण परत एकदा 10 मिनिट परतून घेतलं. आणि आता जे दिसतंय तुम्हाला हे त्यानंतरचं मिश्रण आहे. तुम्हाला त्याची ग्लेज आणि त्याच्या सगळ्या गोष्टी लक्षात येत असतील. हे अशा पद्धतीचं आपलं मिश्रण साखर घातल्यानंतर तयार झालं. थोडं सैलसर दिसतंय, याच्यापेक्षा जास्त सैल मी साखर घातल्यानंतर झालं होतं. ते 10 मिनिटांनी हे असं झालंय. आता आपण जे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये तळून घेतले होते ते मी याच्यामध्ये घालतीये. मला खरंच माझ्याकडून तो व्हिडिओ अगदी अनावधानानं स्किप झाला. तर हे ड्रायफ्रूट घातल्यानंतर आपण हे परत एकदा परतून घ्यायचं आहे, छान असं एकसारखं करायचं. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की दूध जे घातलंय ते पूर्ण आटल्यानंतर मग साखर घालायची आणि तेव्हा त्याला ती परफेक्ट चव येते. आणि साखर घातल्यानंतर सुद्धा मिश्रण साधारण या कन्सिस्टन्सीचं झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट घालायचे. त्याला ते ग्लीजिंग, ती अफलातून चव येते, काय सांगू, मस्त एकदम. हे पूर्ण झाल्यानंतर मी गॅस बंद केलाय आणि गॅस बंद केल्यानंतर मी याच्यामध्ये एक अर्धा चमचा वेलची पूड घालतीये आणि थोडंसं हे परतून घेतेय. मस्त वेलची पूडचा स्वाद उतरतो याच्यामध्ये, भारी मस्त चवीचा असा हलवा तयार आहे. आज आपण ही बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली? ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, रेसिपी शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Sanchi's kitchen.
या आणि अशा विविध लज्जेदार रेसिपीसह पुन्हा भेटूयात. धन्यवाद.